सर्वांना जोहार, आपकी जय. मी डॉक्टर कैलास. तलाई धडगाव येथील शासकीय आदिवासी आश्रमशाळा होती. त्या तलाई येथील आश्रमशाळेत सातवीत असताना आणि आता आठवीतली जी काही पीडित विद्यार्थिनी आहे तिच्यावर तेथील मुख्याध्यापकांनी वारंवार लैंगिक शोषण केले, बलात्कारासारखा गंभीर गुन्हा केला आणि त्याला संरक्षण देणारी जी काही तेथील महिला अधीक्षक आहे तिनं ह्या ठिकाणी मुख्याध्यापकाला सहयोग केला म्हणून जो काही मोठा गुन्हा 23 डिसेंबर 2024, 2025 रोजी दाखल झाला होता धडगाव पोलीस स्टेशनला. त्या अनुषंगानं मी राष्ट्रीय बाल हक्क आयोग नवी दिल्ली आणि आपले सरकार जे काही सरकारचं पोर्टल आहे त्याच्यावर आणि नॅशनल कमिशनला तक्रारी केल्या होत्या आणि त्यानंतर साधारणतः हे दोन्ही आरोपी फरार होते आणि 4 जानेवारी 2026 रोजी त्यांची अटक झाली आणि त्यांना ज्युडिशियल कस्टडी देण्यात आली. ज्युडिशियल कस्टडी देण्यात आल्यानंतर त्यांनी जामीन अर्ज शहादा येथील महाशय कोर्टात दाखल केला होता आणि त्या जामीन अर्जावर जो bail application number 22/2026 होता, सायसिंग मोवाशा वसावे विरुद्ध महाराष्ट्र शासन, या जामीन अर्जाची सुनावणी करताना महाशय कोर्टाने जे महत्त्वाचे निरीक्षण नोंदवले आहेत त्याची अपडेट देण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. तर या प्रकरणात तपास अधिकारी आणि जे काही विशेष सरकारी वकील आहेत त्यांचं म्हणणं लक्षात घेऊन हा अतिशय गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे आणि अशा गुन्ह्यामध्ये आरोपी पुन्हा असे जे काही गुन्हे आहेत ते करू शकतो आणि पीडितेच्या मानसिकतेवर, जी विद्यार्थिनी आहे तिच्या मानसिकतेवर याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो. प्रसंगी आरोपी ह्या अशा बेल दिल्यानंतर फरारसुद्धा होऊ शकतो आणि अशा गोष्टींमध्ये जर आपण जामीन दिला तर समाजात विशेषतः विद्यार्थ्यांमध्ये याचा निगेटिव्ह परिणाम होऊ शकतो. ही गोष्ट लक्षात घेऊन तपास अधिकारी आणि विशेष सरकारी वकिलांनी पीडित आणि साक्षीदार जे आहेत, सरकारी साक्षीदार आहेत, त्यांना धमकावण्याचे प्रकार होऊ शकतात, प्रेशर आणला जाऊ शकतो म्हणून बेल अर्जाला विरोध केला आणि त्याच्यानंतर कोर्टानं त्यांचे जे काही अर्ज आहे आणि त्याच्यावरचे म्हणणे जे आहेत ते लक्षात घेऊन सगळ्या कागदपत्राची तपासणी केली आणि त्यानंतर FIRमध्ये जे काही डिटेल फॅक्ट्स नमूद होते त्या फॅक्टच्या अनुषंगानं आरोपी आणि त्यांचे सह आरोपी जी आहेत तिच्या विरोधात या ठिकाणी गंभीर आणि अतिशय विशिष्ट प्रकारचा महत्त्वाचे सेक्शन जे आहे BNS आणि पॉक्सो अंतर्गत त्याच्याखाली हा नोंदवलेला गुन्हा आहे आणि शालेय परिसरात आदिवासी विद्यार्थिनींवर असा जर कथित गैरव्यवहार म्हणजेच लैंगिक शोषण होत असेल तर तो खूप गंभीर गुन्हा आहे आणि अशा प्रकरणांमध्ये ठोस निष्कर्ष जरी निघत नसला तरी आरोपींना सोडून देणं जामिनावर हे कदापि योग्य ठरणार नाही असं म्हणून जामीन जो आहे तो कोर्टानं नाकारलेला आहे. आणि ज्या गोष्टीत एक गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे की पीडित विद्यार्थिनीला धमकावलं जाऊ शकते किंवा दबाव टाकून सरकारी पुरावे आहेत त्यांच्याशी छेडछाड केली जाऊ शकते. म्हणून शहादा येथील महाशय कोर्टाने या प्रकरणात आरोपी जे आहेत सायसिंग मोवाशा वसावे व सह आरोपी जे आहेत ती मालती पाडवी ही अधीक्षिका आहेत, त्या दोन्ही आरोपींना कोर्टानं या ठिकाणी जामीन नाकारलेला आहे. आता या गोष्टीत एक महत्त्वाची बाब निदर्शनास आली ती अशी की एवढी गंभीर घटना घडून गेल्यानंतर, गुन्हा नोंद झाल्यानंतर सुद्धा आदिवासी विकास विभाग याच्यात अक्षम दिरंगाई करत होता आणि या ठिकाणी आरोपीला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या मदत करण्याचं काम करत होतं असे या ठिकाणी दिसून येत होते. दुसरं असं की इतर गुन्ह्यांमध्ये ज्यावेळी आरोपीची त्वरित कारवाई होत होती आणि या प्रकरणात मात्र एवढा गंभीर गुन्हा दाखल असून सुद्धा पीडित विद्यार्थिनीला संरक्षण देण्यात येत नव्हतं आणि आरोपीला अटक करण्यात येत नव्हती. ती पाहता आपण वेगवेगळ्या स्तरावरून दबाव आणला होता आणि त्या दबावाला या ठिकाणी कमीत कमी न्याय देण्याच्या प्रक्रियेतून साधारणतः 15 दिवसानंतर 4 जानेवारी 2026ला या आरोपींची अटक झाली. ज्युडिशियल कस्टडी झाल्यानंतर जो काही प्रथम अहवाल असतो तपास अधिकाऱ्यांचा, त्याच्या बेसिसवर या ठिकाणी बेल अर्जावर या ठिकाणी सुनावणी झाली आणि आरोपींना महाशय कोर्टाने जामीन नाकारलेला आहे. आता या प्रकरणात पीडित आरोपीला संरक्षण देणं, तिला योग्य ती नुकसान भरपाई मिळवून देणं आणि त्याचबरोबर महाराष्ट्रभरातील आदिवासी सुरक्षित आहेत का, आदिवासी विद्यार्थी, त्याच्यावर आपण सर्वांनी खूप लक्ष देणं आवश्यक आहे असं तरी मला वाटते. अशी प्रकरणं होत असतील तर ती न मिटवता कायद्याच्या प्रक्रियेत कशी येतील आणि अशा ज्या काही नराधम मुख्याध्यापक वगैरे आहेत त्यांच्यावर कारवाई कशी होईल यावर आपण सर्वांनी बारकाईनं लक्ष देणं आणि एकूणच आदिवासी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी आणि संरक्षणासाठी सर्वांनी पुढे येणं गरजेचं आहे. जे आपण या निमित्तानं केलं होतं ते काम पुढं सुद्धा करणं आवश्यक.